दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन शिवाजी पाटील दादा, संस्थापक स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सदस्य, गुळ समिती, Maharashtra राज्य. प्रोप्रायटर राज गोविंद इंडे, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. राधानगरी तालुक्यातील फेजीवङे येथे अज्ञात चोरट्याने घराचे कुलूप तोडून 1,50,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. ही घटना काल सकाळी 8 ते 4:30 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की फेजीवडे तालुका राधानगरी येथील राधानगरी डॅमजवळील PWD कार्यालयाजवळ फिर्यादी वाशिम अब्बास शेख वय 36 यांनी 6 महिन्यापूर्वी नवीन घर बांधले आहे. मुलांची शाळा सुरू होणार म्हणून ते आपल्या जुन्या घरात राहण्यासाठी गेले होते. वशीम शेख हे राधानगरी डॅमवरील खाजगी मोहिते पॉवर डॅमवर नोकरीला होते. काल त्यांची कामावर रात्रपाळी होती, पण त्यांना दिवसपाळी मिळाल्याने त्यांनी काल सकाळी आपल्या जुन्या घरातील साहित्य व महत्त्वाची कागदपत्रे, सोन्याचे दागिने नवीन घरातील बेडरूममधील तिजोरीमध्ये ठेवली होती. त्यानंतर त्यांनी घराला कुलूप लावून ते कामावर गेले होते. सायंकाळी कामावरून परत आल्यानंतर ते नवीन घरात गेले असता घराच्या दरवाजाचे कुलूप तोडल्याचे आढळून आले. त्यानंतर त्यांनी घरात प्रवेश केला असता बेडरूममधील तिजोरीला 75,000 रुपये किमतीचा 15 ग्रॅम वजनाचा सोन्याचा नेकलेस, 75,000 रुपये किमतीचे 25 ग्रॅम वजनाचे सोन्याचे घंटण अज्ञातांनी लंपास केल्याचे दिसून आले. आज त्यांनी या घटनेबाबत राधानगरी पोलिसात फिर्याद दिली आहे. या घटनेचा तपास राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल यादव करत आहेत. या चोरीपूर्वी या परिसरात 3 घरफोड्या झाल्या होत्या. त्यापैकी 2 घरफोड्या या हत्तीमहाल येथे, आणखी एक फेजीवडेपैकी नाळवा येथे एक घरफोडी झाली होती. या परिसरात सतत होत असणाऱ्या घरफोड्यांमुळे राधानगरी पोलिसांनी या ठिकाणी रात्री गस्त घालावी अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.